वक्फ कायद्याबाबत उद्या भाजपाची कार्यशाळा असणार आहे. किरेन रिजिजू, मुख्यमंत्री फडणवीस हे यावेळी मार्गदर्शन करतील. गरवारे क्लब येथे ही कार्यशाळा होणार आहे. वक्फ कायद्याबाबत भाजपाची उद्या कार्यशाळा होणार आहे. भाजप आमदार आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. उद्या तीन वाजता गरवारे क्लब येथे कार्यशाळा होईल. केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे मार्गदर्शन करतील. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले. मनोज, काय या संदर्भातला अधिकचा तपशील आहे?
नक्कीच जान्हवी, उद्या महत्त्वाची कार्यशाळा होणार आहे आणि ही कार्यशाळा आपण म्हणतो वक्फ कायद्याबाबत होणार आहे, कारण की आपण पहिले तर वक्फ कायद्याबाबत जो निर्णय घेण्यात आला त्यावरती आपण म्हणतो मुस्लिम समाजाकडून विरोध हा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि त्या संदर्भात आता वक्फ कायद्यासंदर्भात भाजपची उद्या कार्यशाळा ही पार पडत आहे आणि त्यामध्ये आपण म्हणतो भाजप आमदार आणि पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन देखील या कार्यशाळेतून करण्यात येणार आहे. आणि आपण बघितलं उद्या तीन वाजता गरवारे क्लब येथे ही कार्यशाळा होणार आहे आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे महत्वाचं मार्गदर्शन करणार आणि दुसरं म्हणजे केंद्रीय मंत्री किरण रिजिजू हे देखील या ठिकाणी मार्गदर्शन करणार. त्यामुळे महत्वाची ही कार्यशाळा ही मानली जाते आहे आणि या ठिकाणी आपण बघितलं वक्फ कायद्याबाबत सर्व मार्गदर्शन हे आमदारांना आणि पदाधिकाऱ्यांना करण्यात येणार आहे.
एकंदरच या कायद्यामधल्या काही तरतुदींमध्ये स्थगिती लावण्यात आलेली आहे सुप्रीम कोर्टाकडून, या संदर्भात काही चर्चा केली जाणार आहे का आणि पुढे जाऊन या ज्या तरतुदींमध्ये आता स्थगिती लावण्यात आलेली आहे त्यामध्ये बदल केला जाण्याची शक्यता आहे का?
नक्कीच आपण बघितलं ज्या प्रकारे वक्फ कायद्यासंदर्भात जी स्थगिती काही गोष्टींबाबत लावण्यात आलेली आहे त्याबाबत देखील या बैठकीमध्ये मार्गदर्शन हे केलं जाणार आहे आणि स्वतः मुख्यमंत्री उद्या मार्गदर्शन करण्यात करणार आहेत यामधून. आणि या ठिकाणी आपण बघितलं पदाधिकारी असतील तसंच आमदार नेते असतील हे सर्व या ठिकाणी उपस्थित राहणार आणि या बैठक कार्यशाळा महत्वाचीच आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री काय काय या ठिकाणी मार्गदर्शन करतात हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.
अगदीच धन्यवाद मनोज दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.